नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची जी रेसिपी आहे तर ती अगदी उन्हाळ्यासाठी थंडगार असे मिल्कशेक बनवणार आहे मी. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, झटपट होते. अगदी एखाद्या मिनिटमध्येच आपण ही रेसिपी बनवून तयार करू शकतो आणि जो आपल्याला आवडेल त्या फ्लेवरमध्ये आपण बनवू शकतो. तर या रेसिपीसाठी आपल्याला गॅसची बिलकुल गरज नाही पडणार, आपल्याला दूधही आटवायची अजिबात गरज नाही आहे. अतिशय टेस्टी असे आपले मिल्कशेक होणार आहेत. तर साधारणतः सहा प्रकारचे मिल्कशेक मी दाखवणार आहे. तर हे या रेसिपीज तुम्ही एकदा नक्की करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणाऱ्या अशा रेसिपीज आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी घाई गडबडीमध्ये सुद्धा आपण हे करून बनवून पिऊ शकतो. अगदी कमीत कमी वेळामध्ये होणारे आहेत, झटपट असे मिल्कशेक आहेत. तर सर्वात आधी मी पिस्ता मिल्कशेक बनवणार आहे. तर त्यासाठी पिस्ता सिरप घेतलेला आहे. तर एका काचेच्या ग्लासमध्ये साधारणतः दोन ते तीन चमचे पिस्ता सिरप घेणार आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये दूध टाकणार आहे आणि ते सिरप आहे तर ते चमच्याने मिक्स करायचं आहे. तर आपल्याला या रेसिपीसाठी साखरेचाही बिलकुल वापर करायचा नाही. अगदी दोनच साहित्यामध्ये आपला हा मिल्कशेक होतो, झटपट होतो आणि अतिशय टेस्टी लागतो आणि परफेक्ट फ्लेवर येतो याच्यामुळे. तर आपला जो पिस्ता मिल्कशेक आहे तर बघू शकता तुम्ही, तर तो तयार झालेला आहे. आता त्याच्यावर आपण गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्त्याचे काप आहेत तर ते टाकणार आहोत आणि झटपट असा पिस्ता मिल्कशेक अगदी दोनच मिनिटमध्ये तयार झालेला आहे. अतिशय टेस्टी, दिसायलाही अगदी परफेक्ट दिसतो आणि चवीलाही खूप छान लागतो. आता पिस्ता मिल्कशेक नंतर आपल्याला रोज मिल्कशेक बनवायचा आहे. तर त्यासाठी आईस क्यूब्स घेतलेले आहेत मी, बर्फाचे तुकडे, आणि त्याच्यानंतर रोज सिरप आहे तर ते साधारणतः दोन चमचे आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर दूध, साधारणतः एक कपभर दूध आहे ते टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ते परत चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जे सिरप आहे खाली तर तेच पूर्ण दुधामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय टेस्टी लागतं लागतो हा मिल्कशेकसुद्धा आणि झटपट असा आपला रोज मिल्कशेक तयार आहे. जर गुलाबाच्या पाकळ्या असतील तर त्याही त्यावर गार्निशिंगसाठी टाकल्या तरी पण चालतील. आता त्याच्यानंतर मी बनवणार आहे ॲपल मिल्कशेक. तर आधी त्यासाठी अर्धा ॲपल आहे तर ते मी कट करून घेतलेलं आहे आणि जे ॲपल आहे तर ते किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर जी सर्वात बारीक साईड आहे किसणीची तर त्या साईडने आपल्याला ते ॲपल जे आहे तर ते किसून घ्यायचं आहे. तर ॲपल किसून त्याच्यावर आपण ॲपलच्या जे मिल्कशेक आहे त्यामध्ये टाकल्यामुळे त्याचं जे फ्लेवर आहे, त्याची जी टेस्ट आहे ते अतिशय छान येते. तर तुम्ही बघू शकता बारीक जी साईड आहे तर त्या साईडने मी ते ॲपल किसून घेणार आहे. तर ही पण रेसिपी अगदी टेस्टी लागते. तर या रेसिपीज तुम्ही उन्हाळ्यामध्ये एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता तुम्ही ॲपल किसून झालेला आहे. तर त्याची साल आहे तर ती मी काढून घेतली आहे बाजूला आणि जो गर आहे तर तो किसून घेतलेला आहे. तर हा अगदी बारीक झालेला असला तरी जेव्हा आपण त्या मिल्कशेकमध्ये ॲड करतो तेव्हा ते जे किसलेलं आहे तर ते सेपरेट सेपरेट होतं ॲपल. तर अगदी त्याचा गर एकदम मॅश केल्यासारखा दिसतो आहे, पण जेव्हा आपण त्या मिल्कशेकमध्ये ॲड करतो तेव्हा ते जे आहे तर तो थोडंसं क्रंचीपणा लागतो त्याचा. तर ॲपल किसून झाल्यानंतर एका ग्लासमध्ये परत एकदा मी साधारणतः दोन चमचे मी ॲपलचं सिरप आहे तर ते घेतलेलं आहे. त्यानंतर दूध आहे तर हे दूध थंड दूध वापरलेलं आहे, अगदी ताजं दूध आहे थंड ते वापरलेलं आहे. ते आपण बिलकुल गरम केलेलं नाही किंवा उकळून गार केलेलंही दूध वापरलेलं नाही आहे मी. तर दूध ॲड केल्यानंतर आपल्याला ते सिरप जे आहे ते परत एकदा आपल्याला ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मिक्स करून झालेलं आहे आणि अगदी साधं बनवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर याच पद्धतीने तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता. तर मी पहिल्यांदा जे किसलेले ॲपल आहे तर ते टाकलेले आहे एका ग्लासमध्ये, त्यावर सिरप टाकलेला आहे साधारणतः दोन ते तीन चमचे आणि त्यानंतर त्यामध्ये दूध. तर ॲपलच्या एकाच सिरपपासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे दोन ॲपल मिल्कशेक बनवलेले आहेत. तर अतिशय टेस्टी लागतो आणि अगदी साधी झटपट होते ही रेसिपी. तर बघू शकता तुम्ही चमच्याने आपण ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि ॲपलचे दोन प्रकारचे जे मिल्कशेक आहेत तर ते तयार आहेत. त्याच्यानंतर मी बटरस्कॉच मिल्कशेक बनवणार आहे. तर त्यासाठी मी बटर स्कॉचचं क्रश आहे माझ्याकडे तर ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये थंड दूध आहे तर ते ॲड केलेलं आहे आणि चमच्याने ते परत एकदा आपल्याला क्रश असं पूर्ण दुधामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी त्यावर गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. तर जे आपण आधी ॲपल क्रश केलेलं होतं तर किसलेलं होतं तर ते वापरलं तरी पण चालेल.
बटरस्कॉच मिल्कशेकमध्ये आपण जर ॲपल टाकलं किसून तर त्याचाही फ्लेवर अतिशय छान येतो. तर मी यावर ड्रायफ्रूट्स आहेत मिक्स, ते काजू, बदाम आणि पिस्ता, तर ते जे क्रश केले होते, त्याचे काप केले होते, तर ते टाकणार आहे. आणि अगदी झटपट असं आपलं बटरस्कॉच मिल्कशेक पण तयार आहे. आता त्याच्यानंतर मी बनवणार आहे ऑरेंज मिल्कशेक. हेही खूप छान लागतं टेस्टला. तर त्यासाठी मी एका ग्लासमध्ये साधारणतः दोन ते तीन चमचे ऑरेंज सिरप वापरलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये दूध ॲड करणार आहे. तर अतिशय टेस्टी आणि परफेक्ट कलरसुद्धा आपल्याला या मिल्कशेकला मिळतात. तर ते मी चमच्याने दूध टाकल्यानंतर ते चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि झटपट असं आपलं ऑरेंज मिल्कशेक आहे तर तेही तयार झालेलं आहे. त्यावर पण मी थोडेसे ड्रायफ्रूट्स स्प्रेड केलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, आपण आपल्या आवडीनुसार त्यावर गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्स वगैरे यूज करू शकतो. तर बघू शकता तुम्ही, पिस्ता मिल्कशेक, ॲपलचे दोन प्रकारचे मिल्कशेक, त्याच्यानंतर रोज मिल्कशेक आहे, ऑरेंज मिल्कशेक आहे. तर असे सर्व मिल्कशेक अगदी दहा ते पंधरा मिनिट्समध्ये सगळे तयार बनवून तयार आहेत. तर आजची ही जी इन्स्टंट आणि मिल्कशेकची रेसिपी जी आहे ते तुम्हाला आवडले असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. Thank you.